नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक अशी अपॉर्च्युनिटी जी totally work from home job provide करून देणार आहे, जी इंटरनॅशनल ए आय कंपनीकडून एक हजारपेक्षाही ओपनिंग निघालेले आहेत आणि ज्यामध्ये फ्रेशर्स आणि एक्सपिरियन्स दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. सॅलरी चार ते साडेचार लाखापर्यंत वार्षिक राहणार आहे आणि ही जॉब फुल टाईम परमनंट असणार आहे. ही संधी तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये क्लिअरली कंपनीबद्दल माहिती, जॉब रोल काय असणार आहे, इलिजिबिलिटी काय आहे, सॅलरी आणि जॉब टाईप्स काय आहेत आणि अप्लाय कसं करायचं, सर्वांची डिटेल्समध्ये माहिती सांगितलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला विदाऊट स्किप करता पूर्ण वॉच करायचा आहे. सर्वात आधी आपण कंपनीची इन्फॉर्मेशन बघूया. Innodata India ही एक इंटरनॅशनल लेवलची ए आय आणि डेटा सर्व्हिसेस कंपनी आहे. ही company A I models train करण्यासाठी डेटावर काम करते. ॲनालायटिक्स आणि के पी ओ सेक्टर्समध्ये काम करते. भारतात नोएडा येथे ऑपरेट करते. हायरिंग ऑफिस नोएडा असलं तरी पण पूर्णपणे तुम्हाला वर्क फ्रॉम होम ही मिळणार आहे. या पदाचे नाव आहे डेटा ॲनोटेटर्स कॉन्टेंट मॉडरेटर्स. या जॉबमध्ये तुम्हाला फक्त ए आय ट्रेनिंगसाठी कॉन्टेंट रिव्ह्यू करायचे आहे. कुठल्याही प्रकारचे कॉल नाही, कुठल्याही प्रकारची चॅटिंग नाही. टेक्स्ट, इमेजेस आणि व्हिडिओ डेटाला लेबल आणि टॅग केलं जातं. कंपनीने दिलेल्या गाईडलाईन्स फॉलो केल्या जातात. हे काम डिटेल्स ओरिएंटेड आहे आणि ॲक्युरन्सी खूप महत्त्वाची असते. म्हणून कामासाठी जर प्रामाणिक असाल तर नक्की ह्या जॉबसाठी अप्लाय करा. या जॉबमध्ये कधीकधी सेन्सिटिव्ह आणि N S F W contents review करावा लागू शकतो, म्हणून अप्लाय करण्याआधी ही गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे असते. घाबरून जाऊ नका, सर्व कामाची ट्रेनिंग तुम्हाला कंपनी प्रोव्हाइड करून देणार आहे. आता जाणून घेऊया डेली रिस्पॉन्सिबिलिटीज काय असणार आहेत. डेली तुम्हाला कॉन्टेंटची क्वालिटी चेक करायची असते, गाईडलाईन्सप्रमाणे डेटा लेबल करणे, डेटा लिमिट्समध्ये काम करणे, एवढीच रिस्पॉन्सिबिलिटी जॉबबद्दल सांगितलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. कोणतेही ग्रॅज्युएट झालेले कॅन्डिडेट इथं अप्लाय करू शकतात. डिग्री पर्स्युइंग स्टुडंट्स इलिजिबल नाहीत. फ्रेशर्स अप्लाय करू शकतात, हे महत्त्वाचे आहे. एक्सपिरियन्स कॅन्डिडेट असेल तर त्यांचे प्लस पॉईंट इथं राहणार आहे. इंग्लिश रायटिंग स्किल आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं पार्ट म्हणजे आता तुमची सॅलरी. सॅलरी तुम्हाला चार ते चार पॉईंट पंच्याहत्तर लाख इथं वार्षिक राहणार आहे, म्हणजे सुमारे तेहतीस हजार ते चाळीस हजार रुपये तुमची मंथली इथं सॅलरी राहणार आहे. तर चांगली अपॉर्च्युनिटी आहे, लवकर अप्लाय करा. ही जॉब पूर्णपणे full time permanent fix working हॉर्समध्ये असणार आहे. फ्रीलान्स किंवा पार्ट टाईम जॉब नाही. या जॉबचे काही फायदे आहेत, जे वर्क फ्रॉम होम जॉब असणार आहे. स्टेबल आणि फिक्स इन्कम तुम्हाला मिळणार आहे. ए आय प्रोजेक्टवर काम करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे.
प्रॉपर ट्रेनिंग आणि फीडबॅक इथं तुम्हाला मिळणार आहे. इम्पॉर्टंट सूचना, ज्यांनी गेल्या दोन महिन्यामध्ये या जॉबसाठी अप्लाय केलेला असेल त्यांनी पुन्हा अप्लाय करू नये. आता अप्लाय कसं करायचं? अप्लाय करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्हाला चेक करायचे आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक देणार आहे. लिंकवर जाऊन तुम्हाला अप्लाय नाववर क्लिक करायचे आहे. अप्लाय करताना लक्षात असू द्या, तुमच्या अपडेटेड रिझ्युमे अटॅच करायचे आहे आणि रिझ्युमे तुम्हाला पूर्णपणे इंग्लिशमध्ये ठेवायचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि अशाच जेन्युइन जॉबसाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवीन अपॉर्च्युनिटीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत bye bye friends, take care.